देवळी तालुक्यातील इंझाळा यासह विविध गावांमध्ये मेघगर्जनेसह अवकाळी पाऊस व जोरदार गारपिटीने हजेरी लावली. जवळपास पंधरा ते वीस मिनिट बोर ते लिंबाच्या स्वरूपाची गार झाल्याने शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. आता तोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांचा हिरावण्याच्या मार्गावर आहे. सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास इंझाळा, तळणी, विजय गोपाल, चोंडी, सोनोरा यासह देवळी तालुक्यातील वेगवेगळ्या भागात गारपिटीला सुरुवात झाली. शेतातील गहू, चना, भाजीपाला तसेच फळबागेचेही अतोनात नुकसान झाले आहे. काही भागात वीज पुरवठा सुद्धा खंडित झाल्याने शेतकऱ्यांची तारांबळ उडाली आहे. झाडावर असलेला कापूस ओलाचिंब झाला असून शेतकऱ्याच्या डोळ्यात या झालेल्या नुकसानामुळे पाणी आले आहे. सरकारकडून मदतीची आर्तहाक शेतकऱ्यांनी दिली आहे.
इंझाळा गावामध्ये, देवळी तालुक्यामध्ये अक्षरशः गारीने झोडपून काढलेलं असून या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात गार गार झाले असून आमच्या लाखो लाखो रुपयाच्या उभ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. मायबाप सरकारने शेतकऱ्याला तातडीची मदत करावी अशी शेतकरी वर्गातून आम्ही मागणी करतो. आमच्या हातातोडाशी आलेला घास अवकाळी पावसाने आणि गारपीटाने झोडपून काढलेला आहे. आमच्या शेतकऱ्यांचा हातातोडाशी आलेला लाखो रुपयाचं नुकसान झालेलं असून या ठिकाणी शेतकरी म्हणून एक सरकारला मदतीची विनंती करतो. एक दुसरा कर.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.